नगर पंचायत समितीच्या अनुषंगानं मोहोळमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माजी आमदार रमेश कदम असं म्हटलं की लायकी नसलेल्या माणसाला पक्षाने उमेदवार केला, परंतु त्या बैठकीला उपस्थित राहू शकत नाही, त्याबद्दल काय सांगता?
नाही नाही रमेश कदमला माझ्याबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार नाही. ज्या वेळेला त्यांना उमेदवारी दे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी दिली त्यावेळी या मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उठाव झाला आणि त्या उठावामध्ये उत्तर सोलापूर, पंढरपूर आणि मोहोळचं संपूर्ण भागातले नेते मंडळी सर्वपक्षीय यांनी ताबडतोब फॉर्म भरायच्या आदल्या दिवशी माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली. पवार साहेबांना या मतदारसंघाची सर्व हकीकत सांगितली. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष पवार साहेबांबरोबर काम करणारी माणसं, उदाहरणार्थ काका साठे असतील, मनोहरभाऊ डोंगरे असतील, आमचे उमेश पाटील असतील, दीपक गायकवाड असतील, या सर्व लोकांनी पवार साहेबांची भेट घेऊन या तालुक्याची परिस्थिती सांगितली की कोणत्याही परिस्थितीमध्ये कदम हे डमी उमेदवार आहेत आणि ते राजन पाटलांना पूरक उमेदवार आहेत. हे जर उभारले तर यशवंत माने निवडून येतील आणि राजू खरेंना जर उमेदवारी दिली तर राजू खरे निवडून येतील. यावेळेला महाराष्ट्राचा बुजुर्ग नेता, या राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभेचे सभापती, या देशाचे पंधरा वर्ष अन्न व नागरी पुरवठा मंत्री, इतकी पदं भूषवलेले पद्मभूषण पवार साहेबांच्या लक्षात ही बाब आली आणि पवार साहेबांनी ताबडतोब कदमाच्या पोरींची उमेदवारी रद्द केली व राजू खरे यांना शेवटच्या दिवशी उमेदवारी दिली. जर मला माझी लायकी नसताना मी एकतीस हजार मताने निवडून आलो. त्या निवडणुकीमध्ये माझ्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रमेश कदम हे रात्रभर फिरून प्रचार करत होते की घड्याळाला मतदान करा. त्या रमेश कदमला काय अधिकार आहे माझ्यावर टीका करण्याचा? आणि माझी लायकी नसताना मी आमदार झालो असं जर ते म्हणत असतील तर गेली पस्तीस वर्ष झाले मी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता आहे आणि जवळजवळ पवार साहेबासारखा बुजुर्ग नेता त्याची उमेदवारी रद्द करतो कदमाची आणि मला उमेदवारी देतो, म्हणजे माझी लायकी होती म्हणून पवार साहेबांनी मला उमेदवारी दिली. आणि या मतदारसंघातल्या तमाम जनतेनं, मायबाप जनतेनं जवळजवळ मला सव्वा लाख मतदान केलं आणि एकतीस हजार मताधिक्याने माझा विजय केला. जर माझी लायकी नसली असती तर या मतदारसंघातल्या जनतेने आतापर्यंत विक्रमी मताने निवडून येण्याचा मान मला मिळाला. त्याच्यामुळं कदम हे पक्षविरोधी काम केलेले आहे, त्यांना माझ्यावर टीका करण्याचा कुठलाही अधिकार नाही. आणि या निवडणुकीची सूत्र ही मी स्थानिक आमदार असताना महाराष्ट्रातला प्रत्येक आमदार हा त्या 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 मतदारसंघातली नगरपंचायत असेल, नगर परिषदेची निवडणूक असेल, नगरपालिकेची निवडणूक असेल, तर त्या तिथल्या निवडणुकीची सूत्र ही तिथल्या आमदाराला दिली जातात. परंतु गेल्या दहा दिवसापूर्वी पक्षाची बैठक झाली. त्या पक्षाच्या बैठकीला महाराष्ट्रातले पवार साहेबांच्या पक्षाचे दहा आमदार, आठ खासदार उपस्थित होते. पवार साहेबांनी हा प्रश्न मला विचारला की मोहोळमध्ये काय चाललंय. मी त्यांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा, अनगरमध्ये काय चाललंय. तर मी त्यांना सांगितलं की खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना विचारा. ते म्हणाले आमदार तुम्ही असताना तुम्ही त्यांना विचारा, असं कसं काय मला म्हणता, उत्तर देता. तर मी त्यांना सांगितलं की द माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात किमान आठ ते दहा सभा घेतल्या. त्यांनी माढा मतदारसंघामध्ये आठ ते दहा सभा घेतल्या, करमाळा मतदारसंघामध्ये त्यांनी आठ ते दहा सभा घेतल्या, माळशिरसमध्ये ते तळ ठोकून राहिले जानकरांच्या विजयासाठी, सांगोल्यामध्ये त्यांनी सभा घेतल्या, परंतु मोहोळमध्ये त्यांनी सभा घेतली नाही. मी त्यांना विनंती केली की पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं जी मोहोळ मतदारसंघाला जोडलेली आहेत, तिथं सुस्ते हे गाव आहे माझ्या आपल्या सतरा गावाला जोडून, तिथंच त्यांची सभा होती. मी म्हटलं दोन मिनिटाच्या अंतरावर हा मोहोळ मतदारसंघ चालू होतो, मला जर एक सभा आपण दिली तर मोहोळ मत मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा राजू खरेला पाठिंबा आहे अशा पद्धतीचा संकेत जाईल. माननीय विजयसिंह मोहिते पाटलांचं फार मोठं कार्य ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. आपण मोहिते पाटलांचे पुतणे आहात, खासदार आहात, त्याचा फायदा मला मतदारसंघामध्ये होईल. परंतु त्यांनी ती सभा मला दिली नाही. का सभा दिली नाही याचं कारण मी ओळखू शकतो की अनगरकरांचं आणि मोहिते पाटलांचं हे तीन पिढ्याचं नातं आहे आणि त्या तीन पिढ्याच्या नात्यामध्ये कुठं अंतर येऊ नये, राजन पाटील आपल्यापासून नाराज होऊ नये, ते तीन पिढ्याचं नातं जपण्यासाठी माननीय खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोहोळमध्ये माझ्या प्रचाराला यायला नकार दिला. जर ते माझ्या प्रचाराला येऊ शकत नसतील, ते मला विजयी करण्यासाठी येऊ शकत नसतील, तर मग नगरपंचायतीच्या निवड नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे सूत्र ते कसे काय घेऊ शकतात? त्यांना कोणाला मदत करायची? आणि जो मला पराभूत करण्यासाठी रमेश कदम मतदारसंघामध्ये फिरत होता रात्रभर, त्या पक्षविरोधी कारवाई केलेल्या माणसाच्या हातात ते पक्षाची सूत्र कसे काय देऊ शकतात? हे लहान सहा महिन्याचं बाळ पाळण्यात सांगेल की त्यांना अनगरकराला मदत करायची आहे, म्हणून रम्या कदमाने त्यांनी हे या निवडणुकीची सूत्र दिली.
तर त्यांनी पॅनल देखील उभं केलंय पक्षाच्या चिन्हावर, तुतारीवर, आणि नगराध्यक्ष पदासाठी आणि इतर अ, नगरसेवक पदासाठी उमेदवार दिले, त्याकडे कसं बघताय?
हम्म.
आणि आज उमेश पाटील यांनी तुमचा पाठिंबा अ, त्यांच्या धनुष्यबाणाला असेल असं जाहीर वक्तव्य केलेलं
नाही, कसं आहे की या निवडणुकीची जबाबदारी माझ्या पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची जबाबदारी ही खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याकडे आहे. मग मोहोळ नगर परिषदेमध्ये वीस पैकी वीस आणि नगराध्यक्ष निवडून आला तर त्याचा मान मोहिते पाटलांना जाईल. अनगरमध्ये सतरा पैकी सतरा आणि तिथला नगर नगराध्यक्ष निवडून आला तर त्याचा मान, त्याचं श्रेय हे मोहिते पाटलाला जाईल. आणि ह्या दोन्ही ठिकाणी जर पराभव झाला तर याचं सुद्धा खापर हे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांना जाईल. आणि रमेश कदम म्हणजे हे शेतामध्ये जे आपण बुजगावणं लावतो पाखरं खावणी म्हणून, तसं ते बुजगाव नाही, ते बुजगावणं मोहिते पाटलांनी पुढे केलेलं आहे.
मोहोळ नगर परिषदेची निवडणूक जाहीर झाली आणि कशा पद्धतीने तुमचा त्या ठिकाणी दौरा असणार आहे?
नाही, आता या निवडणुकीच्या प्रक्रियेपासून माझ्या पक्षाने मला बाजूला ठेवलेलं आहे. तर माझ्या हातात सूत्रच नाही तर मी कसं काय त्या निवडणुकीमध्ये भाग घेऊ? गद्दारांच्या हातामध्ये पक्षानं सूत्र दिलेली आणि ज्यांनी माझ्या प्रचाराला यायला नकार दिला त्याच्या हातामध्ये ह्या नगरपालिकेची सूत्र दिलेली आहेत. तर मग मी आमदार म्हणून इथं काय काय उपयोग आहे? ह्या निवडणुकीच्या मध्ये माझी जबाबदारी शून्य आहे, त्यामुळे मी काय जबाबदारी घेणार?
तुमचं हे तटस्थ किंवा अ, अलिप्त राहणं पक्षाच्या अ, उमेदवारांबद्दल कुठेतरी अ, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येऊन अ, धनुष्यबाणावर उमेदवार जाहीर केले, पॅनल उभं केले, कुठेतरी त्यांना फायदा होता होताना दिसत आहे, त्याकडे कसं बघताय?
नाही, आता कसं आहे की इथं मोहोळमध्ये शिवसेना लढती, मोहोळमध्ये उद्धव साहेबांची सेना लढती, मोहोळमध्ये काँग्रेस पक्ष लढतोय, मोहोळमध्ये आमचा पक्ष लढतोय आणि या चारही पक्षातल्या बऱ्याच लोकांनी माझा प्रचार केलेला आहे. आणि ते आता या मोहोळ नगर परिषदेमध्ये ते वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिकेमध्ये आहे. त्याच्यामुळे पक्षाने माझ्याकडे जर सूत्र दिली असती तर मग मी उद्धव साहेबांच्या शिवसेनेला बरोबर घेतलं असतं, शिंदे साहेबांच्या शिवसेनेला बरोबर घेतलं असतं, विधानसभेला उमेश पाटील दादा आमच्या बरोबर होते, दादांच्या पक्षाला मी बरोबर घेतलं असतं, काँग्रेस पक्षाला बरोबर घेतलं असतं, पाच पाच जागा ह्या चारही पक्षाला वाटून दिल्या असत्या आणि अध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही चिठ्ठी टाकून काढला असता आणि नगराध्यक्षासहित वीस नगरसेवक निवडून आणले असते. परंतु पक्षाने जबाबदारीच माझ्याकडे दिली नसल्यामुळे मी काय भाष्य करणार याच्यावर?